जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला पाठीमागे एक व्हिडिओ दिला होता बघा, तीन एच पी पेट्रोल मिनी विडरचा. तर मित्रांनो, आज ते विडर आपण कस्टमरला सेल केलेला आहे. तर आता आपण त्यांना कपाशीमध्ये त्याची ट्रायल देणार आहे. कपाशीमध्ये दोन फुटाचा रोटरची आपण ट्रायल देणार आहे. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त याची डिस्क्रिप्शन आणि माहिती दिली होती. तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचा डेमोसुद्धा देणार आहे. एक वेळेस आपण मशीनचा ओव्हरलुक बघूया कसं कसं आहे, काय काय आहे. तर मित्रांनो, तीन एच पीचं जे पेट्रोल इंजिन आहे हे, आणि हे टू स्ट्रोकमध्ये अवेलेबल आहे. टू स्ट्रोकमध्ये याच्यासोबत तुम्हाला दोन फुटाचा रोटर येतो, जो की सोळा ब्लेडमध्ये असतो. त्याच्यानंतर याला हातावर, दोन्ही हातावरती, एका हातावरती याला बटन आहे, ऑन ऑफ करण्याचं स्विच आहे बघा इथे लेफ्ट साईडला, आणि राईट साईडला त्याचा रेस आहे. त्याच्यानंतर हे ऑपरेट होणार या दोरीवरती. या दोरीवरती मॅन्युअल स्टार्ट आहे मित्रांनो. हे अर्ध्या दोरीमध्ये चालू होतं अगदी. आणि याला एक लिटर पेट्रोलला तीस एम एल आपल्याला ऑइल मिक्स करावं लागतं. तर चला आता मशीन चालू करून दाखवतो तुम्हाला आणि कापसामध्ये आपण त्याचा डेमो घेऊ. तर मित्रांनो, आता मशीन चालू झालेलं आहे. तर आता आपण याचा कपाशीमध्ये डेमो घेणार आहे. तर आपण डेमो बघूया. आता कापसामध्ये याचा व्हिडिओ दोन फुटाच्या रोटरनी कापसामध्ये मशागत बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशा प्रकारे चालतं मित्रांनो हे मशीन.
ही मागची पट्टी काढून टाक नाही त्याला.
त्या पट्टीवरतीच तिची सेटिंग आहे सगळी. अशा उत्तम प्रकारे टाचणी करत आहे आपल्या कपाशीमध्ये, दोन फुटामध्ये चालतंय. एका तासाला तुम्ही याला डबल डबल पण नेऊ शकता. आणि याचा ॲव्हरेज आहे एकरी एक लिटर मित्रांनो. बघा,
मागं निघून राहिला, मोर निघून राहिला. पट्टी काढून पाहू, पट्टी काढून पाहू, पट्टी.
काढून टाका लागेल पट्टी. पट्टी काढून मग. हम्म. हा, पट्टी.